अलिबाग वडखळ मार्गाच्या कामावर प्रश्नचिन्ह. अलिबाग वडखळ महामार्गाची दुरुस्ती सुरू असून हे काम योग्यरित्या होत नसल्याचा आरोप होत आहे. ठेकेदाराकडून खड्ड्यात माती टाकून दुरुस्ती केली जात असल्याचे समोर आल्यानंतर प्रवासी वर्गाकडून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. त्यामुळे अलिबाग वडखळ महामार्ग पुन्हा चर्चेत आला आहे. अलिबाग वडखळ महामार्ग राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाकडे हस्तांतरित करण्यात आले. त्यानंतर या रस्त्याची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत गेली. पिंपळभाट, राऊतवाडी, खंडाळे, शेंढरे बायपास, तिनविरा ते चरी अशा ठिकाणी खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. प्रवाशांना खड्डे चुकवताना अपघातांना सामोरे जावे लागत असून अर्ध्या तासाच्या प्रवासाला 1.5 तासांचा कालावधी लागत आहे. खराब रस्त्यांच्या विरोधात अलिबाग तालुका रस्ते संघर्ष समितीने आंदोलन केले. त्यानंतर दुरुस्तीचे काम सुरू झाले. मात्र कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. शेकाप प्रवक्त्या चित्रलेखा पाटील आणि शेकाप राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे यांनी ठेकेदाराला रस्त्याच्या ढिसाळ कामाबाबत जाब विचारला. काही भागात खडी टाकून डांबरीकरण झाले, मात्र खंडाळेपासून पुढे माती टाकून खड्डे बुजवल्याचे स्पष्ट झाले. या कामाचा ठेका देवकर अर्थमूव्हर कंपनीला देण्यात आला आहे. महामार्गासाठी तब्बल 23 कोटी रुपयांचा निधी मंजूर असूनही काम निकृष्ट पद्धतीने होत असल्याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.